हिंगोली जिल्ह्यातील बटवाडी गावात शासनाच्या विविध योजना राबवूनही गावात अनेक समस्यांनी नागरिक वैतागून गेले आहेत. गावात महाराष्ट्र प्रशासनाच्या वतीने जलस्वराज्य प्रकल्पांतर्गत कायमस्वरूपी पाणीपुरवठा योजनासाठी लाखो रुपये खर्च करून सुद्धा गावकऱ्यांना जलस्वराज्य योजनेचे पाणी गावात आलेच नसल्याचे नागरिकातून सांगण्यात आले. जलस्वराज्य अंतर्गत केलेले विहीर कोठे आहे व ती खरोखर या योजनेत आहे काय याची माहिती गावकऱ्यांना अजिबात माहीत नाही. शासनाचे अनेक वित्त आयोगामार्फत लाखो रुपये आले असले तरी विकास कामाच्या नावाखाली तत्कालीन सरपंच व ग्रामसेवक यांनी संगनमत करून निधी परस्पर कामे दाखवून बिले उचलल्याचे ग्रामपंचायत सदस्य बबन झाडे यांनी वार्तालाप करताना सांगितले. गावातील मुख्य रस्ते चिखलमय झाले असून आजही नागरिकांना चिखलमय रस्त्यावरून ये जा करावी लागते. गावाच्या विकासाकडे प्रशासनाने लक्ष देऊन व झालेल्या जलस्वराज्य प्रकल्प पाणीपुरवठा योजनेची चौकशी करावी व संबंधित सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कारवाई करण्याची मागणी झाडे यांनी केली.
केली असून प्रत्येक दारादारासमोर नळ काढलेले होते. त्या नळालाही एकही आलं नाही. आता नळ तर कुठंच नाही, सगळी पाईपलाईन फुटून गेली. आ पाणी आता हे गाव आपले गावात नीट बोर येतं, काही खाजगी बोर येतं, काही विहिरी येतात, त्याला बी पाणी नसल्या कारणानं गावात प्यायला पाणीच नाही.
पाणी कुठून आणता मग?
फक्त दोन दोन हांडे, तीन तीन हांडे कोणाच्या याच्या घरून त्याच्या घरून आणावं.
जल
विचारपूस अशी बरेच वेळ केली ग्रामसभेमध्ये, पण त्याचं कोणी सांगायलाच तयार नाही.
हं.
सर ग्रामसेवक दररोज येत नाही, हप्त्यातून एकदा येते.
ग्रामसेवक येते का दररोज इथं?
तर हप्त्याच्या दिवशी तो बी कंप्लीट दिवसाच्या दोन ते बारा, दोन तीनच्या तशात येते. सगळे नागरिक लोक शेतात जातात, त्यानंतर ते कोणालाच भेटत नाही.
हे ग्रामपंचायतनं सर्व पाणी आपल्या दारामध्ये आणून सोडलेलं आहे.
हं.
याच्यासाठी ग्रामपंचायतला मी तीन वेळेस विनंती केली आहे, तरी ग्रामपंचायत म्हणते मी बांबू टाकून काढून घेतो, काहीतरी टा टाकून काढून घेतो, तरी आणखी बी काढून घ्या काही तयार नाही. स्वतः वेळेस मी दोन थैल्या म्हणजे जाण केल्या, तरी पण पाणी काय बघलं निघालं. विच ग्रामसेवक डोळे साहेब आहेत,
ग्रामसेवक कोण आहे? त्याच्याकडे किती वेळेस गेले तुम्ही या तक्रार घेऊन?
त्याच्या वेळेस मी तीन खेप गेलो, पण त्यानं काय आम्हाला म्हणजे ज्या त्याची ओशी दिली नाही. तोंडी आमचा अर्ज घेतला, पण ते मी त्याला ओशी परत तीन वेळेस मागितली, पण त्यानं काय ओशी दिली नाही.
किती दिवसापासून आहे पाणी?
हे पाणी कमीत कमी तीन महिने झाले. आता नवीन रोड झाला आहे तीन महिन्यापूर्वी, तेव्हापासून पाणी आपल्या दारामध्ये साचेले.
तीन महिने. बरं, याची विल्हेवाट लावली नाही ग्रामपंचायत.
याची विल्हेवाट लावली नाही. सरपंचाला बी प्रति प्रति मी तीन वेळेस म्हणलो, लेखी त्याची मागितली, लेखी त्याने दिली नाही, ओशी दिली नाही. तर शेवटी मी म्हणलं बुवा तुम्ही जर काय नसाल करत तर शेवटी आपण तहसीलला जाऊ, कलेक्टर जाऊ शोक जाऊ, पण मी काय आणखीन गेलो नाही. आणि नाहीच गेल्यास मी कुठेतरी जाणार जाऊ शकणार.
याच्या बाद तुम्ही काय भूमिका घेणार मग आता? हे नाही समजा सरपंच आणि ग्रामसेवकनं केलं तर
मी सर तहसीलला एक अर्ज देणार, एक कलेक्टरला अर्ज देणार, एक शोला अर्ज देणार आणि उपोषणाला बसणार.
हा उपोषणास बसणार.
Gajanan Dudhule, seven star news, Hingoli.
भेटी लागे जीवा लागलेची आस या उक्तीप्रमाणे जशी ज्ञानेश्वर माऊलींना विठुरायाच्या भेटीची आस लागली होती, तशीच आज फलटण तालुक्याला माऊलींच्या दर्शनाची लागली आहे.